खोपोलीत नगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीमध्येच मोठा संघर्ष सुरू असल्याने शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गट आमने सामने लढणार यात शंका नाही. त्यामुळे इच्छुक उमेदवारांची धावपळ सुरू असल्याचे चित्र आहे. खोपोली नगरपालिकेवर शिवसेना, राष्ट्रवादी व भाजपा हे स्वतंत्र तयारी करत असल्याने राष्ट्रवादीची बैठक मुंबई येथे तर भाजपच्या नेत्यांची बैठक पनवेल तसेच शिवसेनेने खोपोली शहरात बैठक घेऊन निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. मात्र निवडणुकीत पक्षाच्या नेतृत्वांची प्रतिष्ठा पणाला लागणार अशीच चर्चा आहे. खोपोली नगरपालिकेसाठी थेट नगराध्यक्ष व पंधरा प्रभागात एकतीस जागांसाठी नगरसेवकांची निवडणूक होणार आहे. त्यामुळे प्रत्येक प्रभागाच्या सत्तेच्या चाव्या आपल्याच पक्षांकडे असाव्यात अशी भूमिका सर्वांनीच घेतली आहे. त्यामुळे विजयाची खात्री देत प्रत्येक पक्षांकडून एकाच जागेवर दोन ते तीन इच्छुकांनी दावा केल्याने कार्यकर्त्यांची मनधरणी करण्यासाठी नेतृत्वांचा कस लागणार आहे. तर इच्छुक उमेदवार ही युक्ती यासह शक्ती पणाला लावताना दिसत असून त्यामुळे शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपा पक्षाकडून उमेदवारी निवडीसाठी बैठकांचा सिलसिला सुरू झाला आहे. शिवसेना शिंदे गटाने थेट नगराध्यक्षपदासाठी कुलदीपक शेंडे हे एकमेव उमेदवार असल्याने त्यांची उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र महायुतीमध्ये असणारे राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी कर्जत येथे शिवसेना ठाकरे गटासोबत गुप्त बैठक घेऊन मैत्री केल्याची चर्चा समोर आल्याने राष्ट्रवादी महायुतीमधून बाहेर पडल्याचे जाहीर केल्याने निवडणुकीच्या मैदानात दुसरे मित्र पक्ष असणारे भाजपानेही थेट नगराध्यक्षपदावर दावा केला होता. दरम्यान शिंदे गटाने त्यांनाही विश्वासात न घेता उमेदवार घोषित केल्याने भाजपातही नाराजी असल्याचे समोर आले आहे. भाजपाच्या वरिष्ठ नेत्याने भाजपाच्या कार्यकर्त्यांना पनवेल येथे बोलावून घेत बैठक घेतल्याची माहिती समोर आली आहे. अशामध्ये भाजपा ही स्वबळावर नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत असणार असे चित्र आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील आणि माजी नगरसेवक व माजी सभापती मंगेश दळवी यांनी तयारी केली आहे. दुसरीकडे भाजपकडून यशवंत साबळे यांचे सुपुत्र विक्रम साबळे यांच्या नावाची चर्चा आहे. मात्र शिवसेना ठाकरे गट, मनसे, आरपीआय तसेच महायुतीसोबत असणारी शेकाप यांनी मात्र नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर नसले केले तरी ते युती आघाडीवर लक्ष ठेवून आहेत. इथे स्थानिक पातळीवर सोयीनुसार अंतर्गत युती आघाडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र महायुतीमध्ये राष्ट्रवादी व शिवसेना एकमेकांसमोर विरोधी भूमिका घेत निवडणूक लढणार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर खारे आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे खोपोली नगरपालिका, कर्जत नगरपालिका तर माथेरान नगरपालिका पूर्ण ताकदीनिशी लढणार असून भाजप आमदार महेश बालदी व आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली या नगरपालिकांच्या निवडणुकीत मैदानात उतरणार असल्याने सध्याच्या परिस्थितीत हे प्रमुख पक्ष स्वबळावर लढणार असे चित्र आहे. मात्र महाविकास आघाडीमधील शिवसेना ठाकरे गट, शेकाप शरद पवार राष्ट्रवादी गट काय भूमिका घेणार याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. या सर्वांमधून खोपोली नगरपालिका निवडणुकीत नेतृत्वांची प्रतिष्ठा पणाला लागणार हे मात्र निश्चित.
Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.